कुठून टाकतोय? आणि आपला भाऊ ऑफ रोडिंग करतोय. रस्ताच एवढा चांगला आहे की काय विचारू नका. आणि आपण कुणाला कुठे चाललोय? पवई लेकला नाही चाललो आपण. I think विरा काय विहार सरोवर इकडे चाललोय.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah.
आणि छोटीशी वाट आहे. कुणाल कुठे घेऊन चाललाय काय माहीत. कुठे आलो कुणाल आपण? नाही माहीत. असं कसं नाही माहीत भाई? मुंबईमध्ये ही जागा अशी वाटते का? आहे का? अरे वाटतच नाही की मुंबई येथे गावी आलो असं वाटतंय कोकणात. आजूबाजूला दिसत असेल घनदाट रान आहे.
जर कधी आलात ना तर सोबत ना मच्छर भागवण्यासाठी काहीतरी घेऊन या, ओडोमॉस वगैरे अंगाला लावूनच या, कारण की खूप जास्त मच्छर आहे इकडे. आणि आता बघूया थोडं 5 मिनटं अजून चालून पुढे काहीतरी एक प्लेस आहे ते बघूया. इकडे पाईपलाईन पण आहे, हे बघा इकडे खूप जास्त मच्छर फोडते आम्हाला. पाईपलाईन एकदम सरळ सरळ गेले. बघूया ह्या पाईपलाईनवरून जायचं आहे का?
कुठून दिसतोय रस्ता तुला?
असं वाटतं इथे अजून 2 मिनटं थांबलं तर मलेरिया होईल लगेच. हे बघा मच्छर, हातावर किती मच्छर बसतील बघा. तर मित्रांनो, कोणाला कासव पाहिजे होते म्हणून इकडे आलेलो, कासव काय भेटले नाही. थोडा निसर्ग बघायला भेटतोय. I think इथे छोटे मोठे झरे वाहत असतात ना, त्यांच्या बाजूलाच असतात कासव इकडे. फुलपाखरू. अरे इकडे झाडांना काटे खूप आहेत रे. फुल घनदाट जंगलामध्ये आलोय. आणि हे कोणतं झाड आहे का माहिती, हे गावी पण बघायला मिळतं. बघूया तोडून. हे काय मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. अच्छा, हे सागाचं झाड आहे. नाही, सागाला बेल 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 लागली कुठली तरी.
बघ जरा एकदा नजर घाल जरा, बीळ वगैरे दिसतंय बघ कुठे. आत गेला तो बघ,
इथं खेकडा भेटला वाटतं कुणाला. कुठे रे? तो बघ ना. बघा. चिंटू ए बाय, ए ए ए ए पकडतो कुणाला त्याला. चल मी इकडून हे करतो.
तुटेल तो, तुटेल तो.
तुटे.
आलेला दगड इकडे खालती उतराई.
जर आपल्याला पाणी भेटलंय तर हात धुवून घेऊया. पिण्याचं पाणी, पिण्याचं पाणी वाया चाललंय. ठीक आहे, आता काय भेटलं.
हा इकडून खाली
चला इथून उतरूया खाली, डायरेक्ट तलावातच जाऊया आपण.
इकडे पाहिजे ना.
काहीच नाही इकडे. कुणाला पाहिजे कासव? कासवाची पिल्लं.
ये.
छोटी मोठी, छोटी मोठी.
खेकडा.
कुठे? हे पांढरे खेकडे आहेत रे खूप. बाबा बाबा आला ना. हे दोन आहेत का?
पिल्लो येतो.
हात नको लावू, काठी घे ना.
काढायला लागणार. ह्याच्या खाली मोठे पण खेकडे असते. खेकडे मग कसं बाई.
<laughs> बाळा, कासव कसे भेटणार तुला?
एकदम कड्या लागलेल्या.
आणि हे काय आपल्याला शिंपला भेटलंय छोटंसं,
दो दगड.
ठेवून देऊ आपण इकडेच. ही छोटी छोटी बिलं आहेत इकडं, पण यांच्या आतमध्ये काय पण असू शकतं का सांगू नाही शकत. इथं मिरी.
काय?
हे काय लालवाला?
बघू दे.
हे लालवाला काय काय माहिती. आणि कुणाल इकडे काहीतरी छोटं मोठं शोधतोय. असंच टाइमपास करत करत आपण इकडे आलो. तर थोडं वरती पण जाऊन बघूया. चल जाऊया कुणाल.
कुठं?
तिकडे बाहेर जाऊया, पाऊस पण येतोय. पाऊस पण खूप मोठा येणार आहे असं वाटतंय ढगांकडे बघून.
पुढे जाऊन येऊ चल.
तर वरती जाऊया.
पुढे जाऊन येऊ.
कुणाल बोलतोय अजून पुढे जायचं. कुठे पुढे जायचं अजून? बघा.
लाईट मार रे.
मोबाईल आहे ना तुझ्याकडे?
अरे माझा हात घाण आहे ना.
अरे मी वरती आहे यार.
अरे तू ये ना खाली.
कर कर.
ये ना रे बाबा.
चल, पाऊस येतोय.
अरे लाईट मार ना जरा. दे हा हाताने दे. लाईट चालू करून दे.
तर मित्रांनो, जिथे थांबलेलो ना तिथे ट्राय करून झालं, काहीच नाही भेटलं छोट्या मोठ्या खेकड्यांशिवाय. आपण त्यांना पकडायला नाही आलो, फक्त असं जस्ट एक एन्जॉय म्हणून बघतोय. आणि आता अजून थोडं पुढे येतोय. कुणाल संतुष्ट नाही झाला आपला, अजून त्याला छोटे कासव नाही भेटलेत. भेटले तर पाळण्याचा त्याची इच्छा आहे. तर बघूया पुढे. आणि आपल्या जस्ट राईट साईडलाच ना हे ना, इथून जे समुद्रासारखं दिसतंय ना, लांब लचक विहार सरोवर. तर ना पावसाने लय मेहरबानी केली आपल्यावर. पूर्ण ढग असे भरलेले, फुल घनदाट काळोख झालेला पूर्ण, पण आता ते गायब झालेत. तर नशीब चांगलं आहे आपलं. आणि मित्रांनो, आता बहुतेक आपण खूप जास्तच पुढे आलो, तरी पण काय आपल्याला फक्त घनदाट झाडी दिसते आणि ही छोटी मोठी फुलपाखरं उडताना दिसतात.
दिसत असेल किती. आणि मच्छर तर इतकी आहे ना, काय विचारू नका यार, किती मच्छर आहे ही.
दगड सगळे काढलेले आहेत, बसलेले आहेत बेंचवर पहिले.
<laughs> रड ना भाई रड, का पाहिजे तुला?
कासवाची पिल्लं शोधतो आम्ही.
अच्छा, कासवची पिल्लं पाहिजे तुला. तुला माहिती आहे का कासव पाळणं इलिगल आहे?
हो माहिती आहे.
मग तरी पण
शोधायला काय जाते, पाहायला थोडी बोलतो.
कुठे भेटणार इकडे? बहुतेक ना कासव इकडे आतमध्ये येतात का रे?
कासवाचे हा पहिले उन्हाळा वगैरे, अरे उन्हाळा वगैरे जे असतो ना, तेव्हा जमिनीच्या खाली जातात ते.
म्हणजे तलावातून इकडे येत असतील कासव. हे बघ इथे भेटू शकतं, इथे पाणी साचलंय ना
साचलं होय.
इथे थोडी. कुणाला इकडे काहीतरी शोधतोय वाटतं त्याचं काम. आपण थोडं पुढं जाऊन येऊया, कारण की तिकडे पण थोडं पाणी लिकेज आहे. तिकडे जर काय थोडंसं भेटलं तर. या ठिकाणी ना खेकड्यांशी वाटत तर नाही काय भेटेल, कारण की थांबलो तर मच्छर फोडते सारखी. आणि ही वेल बघा, हे झाड एवढं मोठं दिसतंय ना. मित्रांनो इथे ना काहीतरी फुलपाखरू, अच्छा हे फुलपाखराचं पंख आहेत, फक्त एकच पंख आहे. कसं आहे बघा, बघा, हे झाड बघा कसं आहे, पूर्ण काटे काटे. आमच्या गावाला शेवरीचं झाड बोलतात कोकणात. खूप मजबूत काटे आहेत. वा, एवढा एवढा एक काटा आहे, म्हणजे खूप जास्त आलो आहे जंगलामध्ये. आता आपण एकदा इकडे ट्राय करूया शेवटचं. काय बोलतो कुणाल, इकडे ना? हा हा, मग खूप जास्त पाणी आहे इकडे, एकदा ट्राय करूया, बघूया असले तर. चलूया. हे बघ, ही बिळं ना बिळं त्यांचीच वाटतात.
चल तरी पण बघू इकडे एकदा. जर कधी आलात ना असं एक्सप्लोअर करायला तर जरा जपून पायाखाली बघून, कारण की मला माहितीच असेल साप वगैरे पण असतात. Same to same chocolatey colour. काय करू, निघूया का? कारण खूप जास्त आलो आपण आतमध्ये. तर आता खूप जास्त उशीर झाला आहे, घनदाट जंगलामध्ये आलो आपण. आणि ना इकडून आलो मागून, आणि आता समोरच ना इकडून डायरेक्ट असं खाली उतरूया लेकमध्ये. तिकडून डायरेक्ट सरळ खालूनच डायरेक्ट सरळ जाऊया आपण तिकडे बाहेर. चल रस्ता शोध आता, कारण की इकडे तर पूर्ण गवतच दिसतंय. पुढून आहे का रे?
नाही.
नाही, तू जाऊ शकतोस यार, तू बिअर गेलसेस. चल जाऊया. काय करूया, याच्यावरून सरळ जाऊया की?
हा, ह्याच्यावरून जायचं आता.
नाही, इकडून जाऊया ना, आलो तसं जाऊया. जर इकडे येत आहे ना तर विकेंड सोडून वीकडेला पण येऊ शकता, कारण की इकडे शनिवार रविवार तरी खूप जास्त गर्दी आहे, भरपूर गर्दी. आणि इकडे माणसं दारू बिरू ऑलमोस्ट दारू तर सगळेजण दारूच घेऊन येतात, तर ते करणं सोडलं पाहिजे. जंगल पॅच खूप आहे. पानं बघा केवढे आहेत. ओ भाई,
चल चावल ते.
मित्रांनो हे बघा, हे ना सागाचं झाड आहे, पान तोडतो आणि असं सोडलं ना ह्याला थोडं
मुंगाय लावायचं, मच्छर नाही चावत.
असं काही नाही, थोडं असं रफ केलं ना कलर सुटतो लालवाला. Live proof, this is blood.
रक्त.
हे असं ओळखायचं सागाचं पान. मच्छर आहे ना इकडे.
काय मच्छर?
हा, मग अक्षरशः कुणालचा हात फोडला आहे. दाखव रे कुणाल, हात दाखव. असं रांगोळीच काढले, रांगोळीचे टिपके.
चल.
आणि माया पण हातावर काढले तिकडे, तर दिसणार नाही ते. तर मित्रांनो, इथे ना छोटीशी ओढा टाईप आहे, म्हणजे तिथेच फक्त आम्हाला आतापर्यंत जास्त पाणी दिसलं. हे ना, हे फुल भरतं इथपर्यंत, म्हणजे त्याची पाण्याची लेवल इथपर्यंत ते ह्याला लागतं बोलतात तसं पाणी. आणि तलाव अजून खूप खाली आहे, लो लेवल आहे. तर आता ते भरेल तर इथपर्यंत पाणी येईल. इकडून नाथून येते, जरा हातपाय धुऊया मस्त की. तिकडून व्ह्यू छान आहे. आणि एकदा तलाव पाहूया, तसंच घरी जाऊया. आईला वाटलंय चिखलाची रे बाबा. मस्त थंड थंड पाणी. हो का, मगाशी आपण तिथे उभे होतो. जरा हात बीत धुऊया. कुणाला खेकडा पकडला वाटतं, बघूया काय करणार त्याचं.
सांगतो, दाखवा.
फुल व्हाईट आहे, व्हाईट ब्लॅकचा पाणी सोड.
या, चला बघूया.
चलो, इसको आपण विसर्जन कर देते.
पुढे सोडूया जरा. पाय बी पडू नको.
अच्छा, कधीपासून पाणी प्राणी मित्र झालास रे? गेला गेला गेला, कुठे गेला?
खाली.
हा, दिसतोय इकडून सर भाई. फिरून झालंय आपलं विहार लेक आणि थोडंसं जंगल एरिया. तर आता आपण चाललो रिटर्न. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटले नक्की सांगा कमेंट्समध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ऑलवेज. ओके, चल बेटी. हा रोड जातो आरे कॉलनीला आणि इकडे पवईला. तर आपण निघालो पवईच्या दिशेने. आणि इकडे जो दिसतो ना राईट साईडला, ते सगळं पवई फिल्टर पाडा आहे. तेच पाणी फिल्टर होऊन आपल्याला येतं.